खुडेद ग्रामपंचायतपैकी ग्रामसभा वैतागवाडी येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त आयोजित ग्रामसभेत श्री भरत पाठारा यांच्या अध्यक्षतेखाली एक ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. ग्रामसभेत सर्वानुमते गावाच्या अस्मितेचा आणि एकरूपतेचा विचार करून पेसा घोषित ग्रामसभा वैतागवाडीचे नाव बदलून खुडेद असे करण्याच्या ठरावास सर्वांनी सहमती दर्शवली. या निर्णयामुळे गावामध्ये आनंदाचे आणि समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. आता सर्व शासकीय कामकाजात आणि लेखी व्यवहारात ग्रामसभेचे नाव खुडेद असेच वापरले जाईल. याबाबतचा शासनासोबत लवकरच पत्रव्यवहार करण्यात येईल. ग्रामसभेच्या या निर्णयामुळे गावाचे नाव आणि ओळख अधिक स्पष्ट झाली असून यापुढे सर्व कामे खुडेद या नावानेच होतील, असे आजच्या ग्रामसभेचे अध्यक्ष भरत पाठारा यांनी घोषित केले. ग्रामसभेत श्री भरत पाठारा यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत अधिकारी कविताताई कोंगील, अंगणवाडी सेविका रेखाताई महाले, आशा सेविका संगीताताई मोरे, पेसा मोबिलायझर सुशीलाताई पाठारा आणि वैतागवाडी येथील सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीत या विषयावर सविस्तर चर्चा करून एकमताने ठराव मंजूर करण्यात आला.
राम राम. मी भारत शंकर पाटारा, गाव आमचा वैतागवाडी. आज आमची 15 ऑगस्टच्या निमित्ताने आज आमची ग्रामसभा झाली. हे ग्रामसभेत आम्ही आज एक महत्त्वाचा निर्णय घेतला, ठराव केला आम्ही त्याचा. तो महत्त्वाचा ठराव किंवा महत्त्वाचा विषय असा होता का आमचा पेसागाव वैतागवाडी म्हणून घोषित आहे. माननीय राज्यपाल महोदयांच्या आदेशाने, विभागीय आयुक्त कोकण विभाग यांच्या सहीने आम्हाला घोषणापत्र मिळालेलं आहे. पण वैतागवाडी असा जे आमचं नाव आहे घोषणापत्रात, तर हे आम्हाला बदलून आणि खुडेद असा करायचा होता. तर आजच्या ग्रामसभेत आम्ही वैतागवाडीऐवजी खुडेद असं करण्यात यावं असा आमचा एकमताने ठराव आम्ही मंजूर केला आणि आम्ही लवकरच हे नाव बदलास, वैतागवाडीऐवजी खुडेद असे हे नाव बदलास आम्ही लवकरच शासनाशी, विभागीय आयुक्तांकडे आम्ही लवकरच पत्रव्यवहार करणार आहोत.
Subscribe for more content.